नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा आरक्षणाबरोबरच मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा पेटला. मराठा व मुस्लिम आरक्षणाच्या मुद्द्यावर पांघरण टाकण्यासाठी लाडकी बहीण योजना लागू. गॅस दरासह प्रचंड महागाई वाढल्यानं वनवास भोगलेल्या बहिणींची नाराजी दूर होणार का? न्यायालयाची मान्यता असताना भाजप व शिंदे सरकारने मुस्लिम आरक्षण हेतुपुरस्सर टाळले. मुस्लिम आरक्षण लागू करा, येरमाळा येथील मुस्लिम समाजाची मागणी. आरक्षण नाही दिल्यास लढा उभा करण्याचा इशारा.
आणि आतापर्यंत जो मागासलेला जो मुस्लिम आहे त्या मुस्लिमांचा आजपर्यंत कोणी विचार केलेला नाही. म्हणून मी आज मुस्लिमांच्या वतीने शेख अनवर हे बोलत आहे की आमचं हे प्रश्न मंत्रालयापर्यंत पाठवून आमच्या मुस्लिमांना ह्याचा न्याय द्यावा. प्रत्येकाला ह्याचा न्याय मिळालेला आहे, पण आजपर्यंत आम्हाला जगात मिळालेला नाही. एक मुस्लिम लाख मुस्लिम.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. उच्च न्यायालयानं मान्यता दिलेल्या पाच टक्के मुस्लिम आरक्षण भाजप व शिंदे सरकारनं जाणीवपूर्वक टाळले असल्याने मुस्लिम समाजात प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. मुस्लिम समाज भाजपाला मतदान करीत नाही असे बोंबा मारल्या जात आहे. मात्र भाजप व त्यांचे मित्रपक्ष मुस्लिम विरोधी भूमिका घेत आहे, याबद्दल मात्र शब्द काढला जात नाही. महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारमधील भाजप, शिंदे गट, शिवसेना, अजित पवार गट, राष्ट्रवादी यांना मुस्लिम मते हवे आहे, मात्र मुस्लिम समाजाचा विकास नको आहे. यामुळे मुस्लिम समाजात प्रचंड नाराजी आहे. गॅस दरवाढसह प्रचंड महागाईमुळे महिलांना आर्थिक वनवास भोगावा लागला आहे. यामुळे लाडली बहीण योजनेमुळे बहिणीची नाराजी दूर होईल का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. दोन्ही हाताने काढून घ्यायचे व एका हाताने द्यायचे असा प्रकार सरकारकडून सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी manojJarangePatil गेल्या एक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात जन आंदोलन उभारले आहे, तरी या सरकारनं आरक्षण दिले नाही. उलट आरक्षण मागणीला विरोध करणाऱ्यांना पाठबळ दिले असे आरोप मराठा समाजातून होत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजाच्या भावनांचा विचार सरकार करीत नसल्याचं दिसत आहे. विधानसभा निवडणुकीत याचा मोठा फटका महायुती सरकारला बसणार असल्यानं लाडकी बहीण योजना लागू करून आरक्षणाच्या मुद्द्यावर निवडणुकीच्या काळात पांघरून घालण्याचे प्रयत्न होत असल्याचे विरोधकांकडून टीका होत आहे. मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण लागू करावे अशी मागणी कळंब तालुक्यातील येरमाळा येथील मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आरक्षण नाही दिल्यास आरक्षण मागणीसाठी लढा उभारणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जामा मस्जिदचे प्रमुख जाफरभाई शेख, सदस्य सादिकभाई सय्यद, आरिफ मिया इनामदार, अनवरभाई शेख, शेरू शेख, रोमान शेख, अरबाज शेख, सिकंदर सय्यद, सिकंदर पिंजारी, मुन्ना पिंजारी, सय्यद इरफान आदींची उपस्थिती होती.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नितीन बारकुल यांचा रिपोर्ट.
आणि आतापर्यंत जो मागासलेला जो मुस्लिम आहे त्या मुस्लिमांचा आजपर्यंत कोणी विचार केलेला नाही. म्हणून मी आज मुस्लिमांच्या वतीने शेख अनवर हे बोलत आहे की आमचं हे प्रश्न मंत्रालयापर्यंत पाठवून आमच्या मुस्लिमांना ह्याचा न्याय द्यावा. प्रत्येकाला ह्याचा न्याय मिळालेला आहे, पण आजपर्यंत आम्हाला तगाद मिळालेला नाही. जरांगे पाटलांच्या ह्यांना सुद्धा मी स्वतः त्याचा चष्मदीद गवाह आहे. मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि पाठिंबा दिलेला असला असल्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये मुस्लिमाबद्दल काही शब्द बोललेले आहेत आणि ह्यांना पाठिंबा मिळावा ह्या नात्याने सगळ्या इथल्या हिंदू मुस्लिमांनी मुस्लिमांना पाठिंबा द्यावा आणि हे पुढे कार्यरत राहील आणि आंदोलने सुद्धा होतील. आम्ही भिणार नाहीत, आम्ही आमच्या हक्काचं मागणार आहे. एक मुस्लिम लाख मुस्लिम.
ओके. नदी.